आता वळूयात इतरही महत्त्वाच्या राजकीय घडामोडींकडे. Raj Thackeray यांच्या आदेशानंतर शहाड रेल्वे स्टेशनवरचा हिंदीतला बोर्ड काढण्यात आलाय, बदलण्यात आलाय. शुक्रवारी Raj Thackeray कल्याण आणि अंबरनाथ दौऱ्यावरती होते आणि त्यावेळेला Raj Thackeray ंचा ताफा शहाड रेल्वे स्टेशन समोर थांबला. त्यावेळेला त्यांची नजर स्टेशन बाहेर लावलेल्या एका फलकावर गेली. त्यांनी हिंदीतनं लिहिलेले शहद हे नाव काढण्याची सूचना केली आणि त्यानंतर कार्यकर्ते आणि रेल्वे प्रशासनाकडनं हे नाव बदलून मराठीमध्ये शहाड असं नाव करण्यात आलं. तर हिंदीमध्ये लिहिलेला हा फलक होता ज्याच्यामध्ये शहद असं लिहिलेलं होतं आणि त्यानंतर रेल्वे विभागानं सुद्धा ही सूचना मान्य केलेली आपल्याला पाहायला मिळते आणि रेल्वे विभागाकडनं शहाडचं नामकरण जे आहे मराठीमध्येच तशाच पद्धतीनं शहाड असं या ठिकाणी लिहिण्यात आलं. अर्थातच हिंदी जरी असलं तरी सुद्धा गावांच्या नावाचा उच्चार हा काही ठिकाणी बदलत नाही, मात्र तो बदलला जातो आणि त्यावरून त्यांनी ही टीका केली.